यहाँ पर आगमन हो चुका है और जोरदार तालियों के बीच इनका स्वागत करते हैं।
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित इथे उपस्थित मंचावरील वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी आणि तुमचे आमचे लोहा कंधारचे उद्याचे आमदार शिवाभाऊ नरंगले, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी तसेच वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी, जय बसवन्ना, शरणू शरणार्थ, जय सेवालाल, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल, आपल्यापैकी प्रत्येक माणसाला माहिती असेल की तीन आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांसमोर एक अशी बातमी आली की ज्यांनी आपल्या सर्वांचं टेन्शन हे बऱ्यापैकी वाढलं होतं. तीन आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना ही माहिती आली की पुण्यामध्ये कोणाची तरी तब्येत खालावली, की कोणाच्या तरी एकाच्या छातीमध्ये दुखायला लागलं म्हणून अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीमध्ये धगधग ही जरा वाढायला लागली आणि सर्वांनाच बरंच टेन्शन वाढलं जेव्हा आपल्याला माहिती पोचली की छातीमध्ये दुखल्यामुळे ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना रात्री दोन वाजता या स्टेज एक मिनिट स्टेजवरची गर्दी खाली करा आणि इकडच्या लोकांना विनंती आहे की दोन मिनिटं शांतता ठेवा. की आपल्या सर्वांना माहिती आहे की बाळासाहेब आंबेडकर यांची प्रकृती खालावली म्हणून रात्री त्यांना दोन वाजता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेण्यात आलं आणि टेन्शन सर्वांचं वाढलं होतं, काळजी सर्वांची वाढली होती. एका बाजूला टेन्शन राहतं की बाळासाहेब आंबेडकरांची तब्येत आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल आपल्याला काळजी होतीच आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला हे पण टेन्शन होतं की हे झालंय तर टायमिंग अतिशय वाईट होतं, जे घडलं ते निवडणुकीच्या तोंडावरती घडलंय आणि आता प्रचाराचं काय होईल, ही भीती, हे टेन्शन, ही काळजी आपल्या सर्वांच्याच मनात होती. पण आता तुम्ही मला सांगा की बाळासाहेब आंबेडकर सात दिवस विश्रांतीसाठी घरी होते त्यांच्या अँजिओप्लास्टी नंतर, त्यांच्या सर्जरी नंतर, आणि चार दिवस त्याच्या आधी हॉस्पिटलमध्ये होते. तर आता तब्बल अकरा दिवस बाळासाहेब आंबेडकर हे हॉस्पिटल घरी म्हणून प्रचाराच्या बाहेर होते. पण तुम्ही मला सांगा, तुम्हाला कुठेही वंचित बहुजन आघाडीचा प्रचार हा कमी पडताना दिसला का? कुठेही वंचित बहुजन आघाडीचा प्रचार थंडवताना दिसला का? इकडच्या आपल्या पोरांची कुठेही धमक कमी होताना दिसली का? वंचितच्या कार्यकर्त्याचा कुठेही दरारा कमी होताना दिसला का? आणि ही ताकद आहे इकडच्या स्वाभिमानी आंबेडकरवादी चळवळीची, ही ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची. आणि याच पद्धतीने आपण कामाला लागलो की इकडचा प्रत्येक कार्यकर्ता जिद्दीने पेटला होता की जी लढाई इकडच्या वंचितांसाठी बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली होती, ती लढाई जिंकण्यासाठी, ती लढाई संपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता समर्थ आहे आणि त्याच्यात ताकद सुद्धा आहे, हे आपण इकडच्या तमाम प्रस्थापितांना मागच्या दोन आठवड्यात दाखवून दिलं होतं. आणि मित्रांनो, माझी आपल्या सर्वांना एवढीच विनंती, माझी आपल्या सर्वांना एवढीच विनंती आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की बाळासाहेबांना डॉक्टरांनी सांगितले की जास्त फिरू नका, तब्येतीची काळजी घ्या, प्रवास कमी करा, दहा मिनिटाहून जास्त भाषण करू नका. आणि जी लोहा कंधारमध्ये आपली सभा होती बाळासाहेबांची, ती त्याच्यामुळे होऊ नाही शकली. पण तरी माझ्या इकडच्या तमाम कार्यकर्त्यांना, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, मतदारांना, या आंबेडकरवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना आणि या आरक्षण वाचवण्याच्या आरक्षणवादी चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझी ही विनंती आहे की आता ह्या पुढे या चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता हा बाळासाहेब आंबेडकर आणि इकडच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मी स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहे या भूमिकेमध्ये जाऊन आपल्याला आपला गड, किल्ला, मतदारसंघ राखून ठेवायचा आहे. आणि नुसताच राखून नाही ठेवायचा, तर आपल्याला लोहा कंधार कोणत्याही परिस्थितीत बाळासाहेब आंबेडकरांसाठी जिंकून द्यायचं. आणि मित्रांनो, मला एका गोष्टीची खंत पण वाटते आणि खंत वाटण्यापेक्षा मला त्या गोष्टीचा राग पण येतो, आणि ती अशी की बाळासाहेब आंबेडकर जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते, बऱ्याच लोकांना खुशी झाली होती, बरेच लोक खूप सळसळू लागलेले की आता आपला रस्ता साफ झाला, आता आपला रस्ता मोकळा झाला, बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्येच गेले तर आता आपण निवांत आपलं काम करू शकतो आणि इकडे वंचितांना दाबून परत प्रस्थापितांची मक्तेदारी यांच्या डोक्यावर राबवू शकतो. पण ह्या बांडकुळांना मला एक गोष्ट सांगायची, प्रथम आणि एक गोष्ट सांगायची की बाळासाहेब आंबेडकर परत ताकदीने प्रचाराला उतरलेले आहेत.
आजच बाळासाहेब आंबेडकरांच्या दिवसाच्या सात सात सभा झाल्यात आणि त्यांची शेवटची सभा आता चालू आहे. आणि जरी बाळासाहेब आंबेडकर लोहा कंधारमध्ये नाही येऊ शकले तरी मला आपल्या सर्वांना हे आवर्जून सांगायचंय की वंचित बहुजन आघाडीच्या दोन हजार चोवीसच्या समाप्तीची सभा ही आपल्या जिल्ह्यामध्ये नांदेड शहरामध्ये होणार आहे. आणि आपण इकडच्या तमाम प्रस्थापितांना ज्यांनी अपप्रचार केला, ज्यांनी बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असताना घरं ओकली, या तमाम प्रस्थापितांना एकच गोष्ट सांगून देऊ की जरी बाळासाहेब आंबेडकर लोहा कंधारमध्ये नाही येऊ शकले तरी बाळासाहेबांची सभा बघायला लोहा कंधारची लोक हे नांदेडमध्ये जरूर जाऊ शकतील. तुम्ही सांगा, जाणार की नाही नांदेडला? जाणार की नाही नांदेडला? मग आता सतरा तारखेला नांदेडमध्ये आपल्याला अशी ऐतिहासिक सभा गाजवून दाखवायची आहे. दोन नाही, तीन नाही, चार नाही, पण पाच लाखाची मोठी आपल्याला सभा ही नांदेडमध्ये करून दाखवायची आहे. आणि इकडच्या प्रस्थापितांना हे दाखवायचंय की जेव्हा वंचित बहुजन आघाडीची बाळासाहेबांची सभा नांदेडमध्ये होते तेव्हा त्या सभेचे हादरे फक्त नांदेडमध्ये नाही, मराठवाड्यामध्ये नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रभर जातील आणि वंचित बहुजन आघाडीच्या सीटा महाराष्ट्रभर येतील. आणि याचाच उदाहरण घेऊन मला आपल्याला सांगायचंय की आपल्याच मतदारसंघामध्ये काही लोक आहेत, काही लोक जे लय फसवेगिरी करतात, त्या लोकांनी एक अपप्रचार चालू केला बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असताना की मी बाळासाहेबांना भेटून आलो आणि बाळासाहेबांनी मलाच पाठिंबा दिलाय आणि माझी जी शिवाभाऊंबरोबर जी लढाई आहे ती मैत्रीपूर्वक लढाई आहे. ऐकलं की नाही हा आपण प्रचार? आता आपल्या सर्वांना माहिती आहे की बाळासाहेब हॉस्पिटल बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये असताना, बाळासाहेब आंबेडकर घरी विश्रांती घेत असताना कोणाला तरी भेटू देत होतो का आपण? इकडे आपल्या सर्वांबरोबर राज्याचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य आणि राज्याचे उपाध्यक्ष असे सर्वजित दादा आहेत. सर्वजित दादा, तुम्हाला तरी भेटू दिलेला का बाळासाहेबांना? बिलकुल नाही, कोणालाच नाही भेटू दिलं. पण तरी इकडे काही खोटी लोक आहेत जे म्हणतात की मी बाळासाहेबांना भेटून आलो आणि बाळासाहेबांनी मला पाठिंबा दिलेला आहे. ही लोक आपल्याला माहिती आहेत, बॅटच्या निशाणीवरती लढतायत, माहिती की नाही? आता आपल्या सर्वांना नुसती एक गोष्ट करायची. सर्वात पहिले मी आपल्या सर्वांना सांगतो की यांचा प्रचार सर्रास खोटा आहे. सर्रासर खोटं बोलून आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतायत. वंचित बहुजन आघाडीने कोणालाही पाठिंबा लोहा कंधारमध्ये दिला नाहीये. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार हे शिवाभाऊ नरंगले आहेत आणि लोहा कंधारचे उद्याचे होणारे आमदार सुद्धा शिवाभाऊ नरंगलेच आहेत. आणि दुसऱ्या बाजूला मैत्रीपूर्वक लढाई ही वंचितांमध्ये नसते. मैत्रीपूर्वक लढाई कुठे होते सांगतो तुम्हाला. जे तुमच्याचकडे चिखलीकर साहेब आणि शिंदेताई हे एकमेकांशी भाऊ बहीण लढून मैत्रीपूर्वक लढत करतात. नांदेडमध्ये मोहन हंबर्डे काँग्रेसकडनं नांदेड दक्षिणला, तर त्यांचेच मोठे भाऊ संतूक हंबर्डे हे लोकसभेला भाजपकडनं. ही मैत्रीपूर्वक लढत. इतक्या वर्षानंतर इतक्या वर्षानंतर अब्दुल सत्तारांना नांदेड उत्तरचं तिकीट मिळालं. एका मुसलमानांना काँग्रेसने तिकीट दिलं, पण त्याच मुसलमानाला पाडायला तिकडे मैत्रीपूर्वक लढाईच्या नावाखाली उबाठांनी डगबाईंना उभं केलं. आता ही मैत्रीपूर्वक लढत जी चालते ती चालते इकडच्या वंचितांना पाडायला, आणि हे प्रास्थापितांचं नाटक असतं मैत्रीपूर्वक लढत. आणि मी तुम्हाला ठामपणे सांगतो की ही मैत्रीपूर्वक लढतची फालतूगिरी वंचित बहुजन आघाडीमध्ये चालत नाही. आम्ही उतरतो मैदानामध्ये तर पूर्ण तयारीने, आम्ही उतरतो मैदानामध्ये तर जिंकण्यासाठी. आणि जेव्हा इकडचा वंचितचा उमेदवार शिवाभाऊंसारखा उतरतो मैदानात तेव्हा समोरच्याचा सुपडा साफ केल्याशिवाय परत घरी नाही जात, एवढं आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि माझं म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की अपप्रचाराला बळी नका पडू. आपल्या आजूबाजूची गर्दी बघा, एक मिनिट फक्त आपल्या आजूबाजूची गर्दी बघा जी शिवा नरंगेंसाठी आज इकडे उपस्थित आहे. आणि तुम्ही मला सांगा की एवढी गर्दी शिवाभाऊंसाठी येत असताना जिंकणारी सीट आपण टाकून देऊ का? शिवाभाऊ आमदार असताना उघड फुकटचा कोणाला फालतू पाठिंबा देऊ का? आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना एवढीच विनंती करतो की या अपप्रचाराला बळी नका पडू. आणि हे जे बॅटवाले आहेत, हे बॅटवाले परत खोटा प्रचार करायला आले तर सरळ त्यांना गुगली टाकून त्यांची विकेट आउट करा. आणि इकडच्या तमाम बहुजनांना माझी एक विनंती आहे की आपण सर्वांनी आतापर्यंत इकडचे तमाम पक्ष ट्राय करून बघितले, पण आपल्या ताटात काही पडलं का? आपल्या ताटात काही पडलं का? नाही. इकडच्या प्रस्थापित मराठ्यांनी सगळं उपभोगले. इकडच्या शिक्षण संस्था, साखर कारखाने, दूध डेऱ्या, बँका, खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, ग्रामसेवक, सरपंच सगळे ह्यांच्या घरी होतं. पण आपल्या ह्यांनी विकास होऊ दिला का? आप तुमचा विकास होऊ दिला का? इकडच्या बहुजनांचा उद्धार होऊ दिला का? घराला पाणी आलं नाही. इकड तुम्हाला घराला शिक्षणाला चांगली संस्था मिळाली नाही. आरोग्य केंद्र आले नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आता ह्या मराठ्यांच्या खानावळीमध्ये, प्रास्थापितांच्या खानावळीमध्ये जाणं बंद म्हणजे बंद.
कारण आपण सर्वांनी बघितलंय, इतके दिवस आपण लाईन टाकून उभे होतो यांच्या खानावळीमध्ये, आपल्या ताटात काही पडलं का नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की ह्यांच्याकडे लाईन लावून आपल्या ताटात काही पडत नाही हे आपल्याला माहिती आहे, तर ह्यांच्याकडे लाईनी लावण्यापेक्षा आपण ह्यांच्याहून मोठी एक, ह्यांच्याहून दुप्पट मोठी एक वंचितांची खानावळ उभी करून दाखवूया. आणि या खानावळीमध्ये आपण विचार करा, या खानावळीमध्ये आपण विचार करा की खानावळ आपल्याच मालकीची आहे, तिकडे खानावळ आपल्याच मालकीची आहे, ताट आपलं, जेवण आपलं, अन्न आपलं, चूल आपली, वाढपी आपला, आचारी आपला आणि बोकड शिजणारं सुद्धा आपलंच. मग आता जर तुम्ही विचार करून बघा, जर आपलीच खानावळ असली, आपलंच ताट असलं, आपलीच प्लेट असली, आपलेच वाढपी आणि आचारी असले, आपलंच बोकड असलं आणि आपल्याच बापाची खानावळ असली, तर आपण उपाशी राहू का कधी? अजिबात नाही. आणि तुम्हाला थोडक्यात मुद्दा सांगतो, थोडक्यात मुद्दा सांगतो, आपलं ताट म्हणजे आपला मतदारसंघ लोहा कंधार, आपलं जेवण म्हणजे आपलं मत, आपले आचारी आणि वाढपी म्हणजे आपले उमेदवार शिवाभाऊ नरंगले, आणि आपली खानावळ म्हणजे आपल्या हक्काचा पक्ष वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मी तमाम बहुजनांना ही विनंती करतो की आता अजून कुठे न जाता आपल्या स्वतःच्या हक्काचा पक्ष आलाय आणि आपल्या हक्काच्या पक्षामध्ये आपण या, आमच्या खानावळीत या आणि इकडच्या वंचितांना बहुजनांना कधी उपाशी राहायला लागणार नाही, हे आश्वासन मी तुम्हा सर्वांना देतो. दुसऱ्या बाजूला मला एक लिंगायत समाजाला विनंती करायची आहे, आवाहन करायचंय की मागच्या वेळेस शिवाभाऊ नरंगले यांना चाळीस हजार मतदान पडलं होतं, कोणत्याही बहुजनाला चाळीस हजार मतदान पडलं नव्हतं. आणि आज जर आपण इकडे बघितलं तर अविनाश दादा भोसीकर हे लोकसभेला, डॉक्टर विभूते हे नायगाव मधनं आणि शिवा नरंगले हे लोहार कंधार मधनं लिंगायत समाजाचं प्रतिनिधित्व करतायत. आणि अति मला तमाम लिंगायत समाजाला विनंती आहे की आता आपण आपल्याच घरातल्या पोराच्या मागे उभं राहायला पाहिजे. आणि जाता जाता मी एक संदेश देऊ इच्छितो इकडच्या मुसलमान समाजाला कि हमने जिंदगी भर कांग्रेस का चलाया, हमने जिंदगी भर पंजा चलाया, लेकिन पंजा ने कभी कांग्रेस को चलाया क्या? पंजा ने कभी किसी मुसलमान को चलाया क्या? नहीं. और इसीलिए मैं आप सभी से गुजारिश करता हूं कि पिछले पांच साल से एक ऐसी पॉलिटिकल पार्टी है जो हमेशा हर वक्त आपके साथ रही है. एन आर सी सी ए ए का मसला हो, मॉब लिंचिंग का मसला हो, हेट स्पीचेस का मसला हो, आसिफा का मसला हो, हमारे नौजवानों को टीपू सुल्तान और औरंगजेब के स्टेटस रख के अरेस्ट करने का मसला हो, वंचित बहुजन आघाड़ी ही ऐसी अकेली पार्टी है जो आपके साथ हमेशा खड़ी रही है.
हम डरते नहीं है किसी से, किसी से बाप से डरते नहीं हम. हमारे स्टेजों पे टीपू सुल्तान के फोटो लगते, हमारे स्टेज पे टीपू सुल्तान के फोटो लगते, हमारे रैली में नारे तकबीर के नारे लगते और हमारे सदर ऐसे हैं बाला साहब आंबेडकर जो औरंगजेब के सदर पर जाके, मजर पे जाके चद्दर चढ़ाते हैं. और इसीलिए मैं यहाँ के तमाम मुसलमान भाइयों के साथ कहना चाहूंगा कि एक तरफ अजीत पवार है जो बीजेपी के साथ है, दूसरी तरफ उबाठा है जो कभी भी बीजेपी के साथ जा सकते हैं, और एक दूसरी तरफ वंचित बहुजन आघाड़ी है जो हमेशा हर वक्त आपके मुश्किल वक्त में आपके साथ खड़ी रही है. और इसीलिए मैं आप सभी के साथ, आप सभी को यही गुजारिश करना चाहूंगा, दरख्वास्त करना चाहूंगा कि आज वंचित बहुजन आघाड़ी मुसलमानों की अपनी खुद की हक की पार्टी बन के आ गई है. आप एक बार हमको अपना के देख लो, कभी भी वापस दूर नहीं जाओगे, ये मैं आपको गारंटी देता हूं. आणि जाता जाता मला नुसतं म्हणायचंय की लोहा कंधारचा आपल्याला जो गेल्या काही वर्षामध्ये विकास पाहिजे होता तो विकास आपल्याला होताना दिसत नाही. याच लाईनीमध्ये कितीतरी दुकानं होती जी बंद पडली, बुलडोझरनी पाडण्यात आली आणि त्या दुकानदारांना ना मोबदला मिळाला ना त्या दुकानांचं पुनर्वसन केलं. त्याचबरोबर या आपल्या कंधारमध्ये हाजी सरवरे मखदूम म्हणून एक दर्गा आहे. शिवाभाऊ नरंगळे निवडून आले तर त्या.